आज कराडवरनं मुडागड कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पन्हाळा तालुक्यामध्ये 80 ते 85 लोक ट्रॅकिंगसाठी आलेले आहेत.
काय आलं की ट्रेक केल्यावर काय होतं काय नाही. आणि तुमची एक फिटनेस लेवल नेक्स्ट लेवल जाते. हा आमचा मोठा आहे खरं तर, कारण की आता आमच्या या छोटा बघितला हा आहे, हा शिव आहे. तुम्ही बघितलं असेल कशी चालतात ते, त्यांच्या एवढंच हा काहीच नाहीये. त्याच्यापेक्षा पन्हाळा पावनखिंड कोणी ऐकलं असेल, केला असेल, त्याला पण हे करतात, कारण की त्यांच्यात तेवढी पॉवर, आत्ताच त्यांची will power एवढी स्ट्रॉंग झाली. त्याच्या मागं एक मोठा उद्देश काय आहे की तुमची डिसिजन मेकिंग पॉवर, निर्णय क्षमता स्ट्रॉंग झाली पाहिजे. हा एक मोठा आहे. तुम्ही फिटनेस राहिला पाहिजे, हम फिट तो इंडिया फिट, हा एक मोठा आहे. आणि त्याच्याबरोबर आम्ही सार्वजनिक कामं करतोय. रक्तदान शिबिर असेल, शिवजयंती असते आपली, शिवजयंती राजाभिषेका दिवशी आम्ही रक्तदान शिबिर घेतो कधी. परत झाडे लावा तर सदाशिव मावळा प्रतिष्ठान आणि आपले शिवराय प्रतिष्ठान संलग्न असे खूप खूप म्हणजे असंख्य झाडं लावलेली आहेत आपण, आणि झाडं लावलेले नाही आहेत ती जगवलेत. त्याचबरोबर आमचे एवढे आपण ते सर्कल आपण तयार केले, त्यामुळं अजून चार माणसं जोडली जावी हाच उद्देश आहे, कारण की कोणाला कधी कशाची काहीच गरज पडेल सांगू शकत नाही. आणि आता मला माहित नाहीये तुम्हाला हा गड माहित होता का नव्हता. आमच्यातले आधी सर आहेत, चार माणसं आली तरी आपण इथं जायचं नाही. आणि त्यांनी हे नियोजन छान केलं आणि ते इथंपर्यंत ते आधी येऊन बघून गेलेत, मगच इकडे घेऊन आलेत. आता काका कुठे गेले आपल्याला, त्यांनी आल्यावर सांगितलं की ते वाघाने असं ते पाय मारले दाखवले, ते बघितले का नाही तुम्ही?
2007ला काहीतरी मोहीम सरांची कोण मेढे त्यावेळेला इथं म्हणजे 300 गाड्या आपल्या गावात होत्या, तेव्हा उस्ताद काय नव्हते. आणि त्यावेळेला तिने बोर्ड 300 गाडी होती म्हणजे इष्टिया, आणि इतर किती होती त्याच्या गणित नाही. आणि त्यावेळेला ते त्यांनी प्रत्येक गाडीला बोर्ड मुडेगड म्हणून लावलेला होता. त्यावेळेला ही माहिती आमची राजाची म्हणजे माहिती लावली आम्हाला, बाबा पूर्वी काय इथं घडलं होतं, म्हणजे कोणी येतच नव्हतं इकडे, कारण परिस्थिती आमची एकदम गरीब होती. ते म्हणजे इथं ऊस नव्हतं, काय नव्हतं, थोडी शेती होती, ती बी थोडी तेवढ्यापुरती करायची. आणि वाडवडील म्हणजे ते राजांवर इथं घोडं राजांवर येत होते त्यावेळेला.